नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. जुलै महिना चालू आहे आणि हा निर्णायक महिना. यानंतर महागाई भत्त्यात किती वाढ झाली हे कळेल. दरम्यान मे दोन हजार चोवीससाठी ए I C P I निर्देशांकांचे आकडे अपडेट करण्यात आले. सध्या पावसाळा सुरू आहे आणि अशातच केंद्र सरकारी कर्मचारी आनंदाचा वर्षाव होणार आहे. लवकर त्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे. जुलै महिना चालू आहे आणि निर्णायक महिना, यानंतर महागाई भत्त्यात किती वाढ झाली हे कळेल. दरम्यान मे दोन हजार चोवीससाठी ए I C P I निर्देशकांचे आकडे अद्ययावत करण्यात आले आहेत. त्यानुसार महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावर पोहोचला आहे. आता फक्त जूनचे आकडे येणे बाकी आहे, ते एक जे एकतीस जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहेत. महागाई भत्त्याची सद्यस्थिती. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के मिळतो, जो मार्च दोन हजार चोवीसमध्ये वाढवण्यात आला होता. महागाई भत्ता दर ग्राहक बिन किंमत निर्देशावर सी पी आयवर अवलंबून असतो, जो महागाईचा दर दर्शवतो. तो A I C P I index डेटाच्या आधारे महागाई भत्त्याचा स्कोअर ठरवला जातो. आतापर्यंत पाच महिन्यासाठी म्हणजे मे दोन हजार चोवीसपर्यंत महागाई भत्त्याचे आकडे आले आहेत. आता जूनचे आकडे जाहीर होणार आहे. त्यावेळी जुलैच्या अखेरीस जूनचा डेटा झाल्यानंतर महागाई भत्त्याचा अंतिम स्कोअर कळेल. डी ए किती वाढणार? जुलैपासून महागाई भत्त्यात तीन टक्के वाढण्याची शक्यता आहे. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावर पोहोचेल. वास्तविक मे दोन हजार चोवीसमध्ये ए I C P I निर्देशांक एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर पोहोचले आहे. यामध्ये शून्य पॉईंट पाच अंकाची झेप दिसून आली. या आधारे महागाई भत्त्याची गणना बावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के झाली आहे. हे केवळ त्रेपन्न टक्के मोजले जाईल, पण एका महिन्याचा डाटा येणं बाकी आहे. तज्ज्ञांच्या मते गणनाच्या आधारे निर्देशांकांचा जून दोन हजार चोवीसमध्ये देखील शून्य पॉईंट पाच अंकापर्यंत वाढू शकतो. असे जर झाले तर महागाई भत्त्या स्कोरवर कोणता परिणाम होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. उत्साह लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.